नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं वीस जानेवारीच्या दिनविशेष या सत्रात सहर्ष स्वागत करते. जाणून घेऊ एक सुंदर विचार. आपण सगळ्या गोष्टी वापरायला शिकतो, फक्त वेळ वापरायला शिकत नाही. सुरुवात करूया वीस जानेवारीच्या दिनविशेषांपासून. वीस जानेवारी दोन हजार नऊ रोजी अमेरिकेचे पहिले कृष्णवर्णीय राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांचा शपथविधी झाला. वीस जानेवारी एकोणावीसशे त्रेसष्ट रोजी चीन व नेपाळ या देशात सरहद्द विषयक करार झाला. आजच्याच दिवशी एकोणावीसशे नव्याण्णव साली गिरीश कर्नाड यांना ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झाला होता. वीस जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी महात्मा गांधींची हत्या करण्याचा चौथा प्रयत्न झाला. याआधी एकोणावीसशे चौतीस, एकोणावीसशे चौवेचाळीस त्यांची हत्या करण्याचे प्रयत्न झाले होते. आजच्याच दिवशी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये संगीत क्षेत्रातील नोबेल समजला जाणारा पोलार संगीत पुरस्कार विख्यात सतारवादक पंडित रविशंकर यांना जाहीर झाला. वीस जानेवारी एकोणावीसशे चौवेचाळीस रोजी दुसऱ्या महायुद्धात बर्लिनवर तेवीसशे टन बॉम्ब वर्षाव केला गेला. वीस जानेवारी एकोणावीसशे सदतीस रोजी फ्रँकलिन डिलानो रुझवेल्ट यांनी अमेरिकेचे बत्तीसावे राष्ट्राध्यक्ष म्हणून अमेरिकेच्या अध्यक्षपदाची शपथ घेतली. यानंतर वीस जानेवारीलाच अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचा शपथविधी करण्याची प्रथा पडली. आजच्याच दिवशी अठराशे एक्केचाळीसमध्ये ब्रिटिशांनी हाँगकाँग या बेटाचा ताबा घेतला. वीस जानेवारी सतराशे अठ्ठ्याऐंशी रोजी इंग्लंडमधून हद्दपार झालेले गुन्हेगार वसाहतीसाठी ऑस्ट्रेलियातील न्यू साऊथ वेल्सच्या किनाऱ्यावर उतरले. इथे वसाहत करण्यासाठी तयार झालेल्या गुन्हेगारांची शिक्षा माफ करण्यात आली होती. वीस जानेवारी एकोणावीसशे साठ रोजी आपा शेर्पा यांचा जन्म झाला. ते एकोणावीस वेळा माउंट एव्हरेस्टवर यशस्वी चढाई करणारे नेपाळी गिर्यारोहक आहेत. आजच्याच दिवशी अठराशे एकाहत्तरमध्ये सर रतनजी जमशेदजी टाटा यांचा जन्म झाला. ते टाटा घराण्यातील उद्योगपती व दानशूर व्यक्ती होते. त्यांचा मृत्यू पाच सप्टेंबर एकोणावीसशे अठरा रोजी झाला. वीस जानेवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी कृष्णाजी गणेश फुलंब्रीकर तथा मास्टर कृष्णराव यांचा जन्म झाला. ते प्रतिभावान गायक, अभिनेते व संगीतकार होते. त्यांच्या गायनात ग्वाल्हेर, आग्रा व जयपूर घराण्यांचा संगम दिसून येई. वंदे मातरमला त्यांनी दिलेली चाल लोकप्रिय ठरली. त्यांचा मृत्यू वीस ऑक्टोबर एकोणावीसशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. आजच्याच दिवशी सतराशे पंच्याहत्तरमध्ये आंद्रे अँपियर यांचा जन्म झाला. ते फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ होते. त्यांचा मृत्यू दहा जून अठराशे छत्तीस रोजी झाला. वीस जानेवारी दोन हजार दोन रोजी रामेश्वरनाथ काओ यांचा मृत्यू झाला. ते रिसर्च अँड अनालिसिस विंग अर्थात रॉ या भारतीय गुप्तचर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष होते. काओ यांना भारतीय गुप्तचर यंत्रणेचे अर्ध्वयू मानण्यात येते. त्यांचा जन्म दहा मे एकोणावीसशे अठरा रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणावीसशे त्र्याण्णव साली ऑड्रे हेपबर्न यांचा मृत्यू झाला. त्या ब्रिटिश अभिनेत्री, संयुक्त राष्ट्रांच्या बालक निधीच्या अर्थात युनिसेफच्या सदिच्छा प्रतिनिधी होत्या. रोमन हॉलिडे या चित्रपटातील अभिनयाबद्दल त्यांना ऑस्कर पुरस्कार मिळाला. त्यांचा जन्म चार मे एकोणावीसशे एकोणतीस रोजी झाला.
आजच्याच दिवशी अठराशे एक्क्याण्णवमध्ये डेव्हिड कालाकोवा यांचा मृत्यू झाला. ते हवाईचा राजा राजा होते. त्यांचा जन्म सोळा नोव्हेंबर अठराशे छत्तीस रोजी झाला. वीस जानेवारी एकोणावीसशे छत्तीस रोजी पाचवा जॉर्ज यांचा मृत्यू झाला. ते इंग्लंडचे राजा होते. त्यांचा जन्म तीन जून अठराशे पासष्ट रोजी झाला. वीस जानेवारी एकोणावीसशे ऐंशी रोजी कस्तुरभाई लालभाई यांचा मृत्यू झाला. ते दानशूर व राष्ट्रवादी विचारसरणीचे उद्योगपती होते. त्यांना भारत सरकारचा एकोणावीसशे एकोणसत्तर सालचा पद्मभूषण, ते रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक म्हणून एकोणावीसशे सदतीस ते एकोणावीसशे एकोणपन्नासमध्ये काम पाहिलेले व्यक्ती होते. अरविंद मिल्स, अशोक मिल्स, अतुल असे अनेक गिरण्या व कारखाने त्यांनी चालू केले. आपल्या गिरण्यांमध्ये त्यांनी कामगार कल्याणासाठी सहकार संस्था काढल्या. त्यांचा जन्म एकोणावीस डिसेंबर अठराशे चौऱ्याण्णव रोजी झाला. वीस जानेवारी एकोणावीसशे एक्कावन्न रोजी अमृतलाल विठ्ठलदास ठक्कर उर्फ ठक्कर बाप्पा यांचा मृत्यू झाला. ते एक समाजसेवक होते. त्यांचा जन्म एकोणतीस नोव्हेंबर अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये खान अब्दुल गफार खान तथा सरहद गांधी यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म तीन जून अठराशे नव्वद रोजी झाला होता. विद्यार्थ्यांनो, हे होते वीस जानेवारीचे दिनविशेष हे सत्र. आमचे दिनविशेष हे सत्र तुम्हाला कसे वाटते हे कळवण्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. असेच रोजचे दिनविशेष ऐकण्यासाठी stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.